चला मित्रांनो, आजचा विषय असा आहे की कोणाकोणाला वाटतं की आपण घरी बसून चार पैसे कमाव. पैसे कोणाला नको वाटतात हो, पैसे तर प्रत्येकाला हवे असतात. भले बघा पैशावरून नवरा बायकोमध्ये कितीतरी भांडणं होतात, तू कमवती मी कमवत नाही, मी कमवतो तू कमवत नाही, असं एकामेकाचं चालू असतं. त्यावर रोजचे रोज भांडण असतं, देणं घेणं असतं, या कर्ज पाणी असतं, लोन असते, बऱ्याच अडचणी तुमच्या घरामध्ये असते. ती कोणाच्या घरी नाही, किती कोट्यावधी असला तरी त्यावर कर्ज आहे आणि गरीब असला तरी त्यावरती कर्ज आहे. तर ह्याच्यावरती एक उपाय म्हणून मी काय केलंय, आता प्रत्येकाला आपल्या यूट्यूब फॅमिलीला एक व्यवसाय चालू करून देणार आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये रोजचे चार पैसे आले पाहिजेत. तर हा व्यवसाय काय आहे आणि कसा करायचा आहे तुम्हाला मी सांगतो. एकही रुपया कुठं भरायचा नाही आणि काही करायचं नाही, फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्हाला बसून रोजचे जे तुम्ही कंपनीमध्ये कामाला जात असताल तर तुम्हाला दहा हजार पगार, तर साधारण सव्वा तीनशे रुपये हजेरी असेल, पुरुषाला पाचशे रुपये हजेरी असेल. मोलमजूर काम आहे ती नाही, पावसाळं ही उन्हाळं कधी आहे कधी नाही, ह्या गोष्टी कुठल्या बिझनेसमध्ये तुम्ही खाली जाता खड्ड्यात वगैरे येता. तर चला ह्याच्या एक पर्याय मी काढलेला आहे आणि तुमच्या घरापर्यंत एक बिझनेस घेऊन येतोय. तो बिझनेस तुम्ही केल्यानंतर रोजची तुम्हाला त्यामधून तुमची हजेरी जरी निघली तरी बाद झालं. मग तुम्ही म्हणता ना आता काय सोमा कुठे पैसे भरायचे का, पहिले सांगितले ना एकही रुपया कुठं भरायचा नाही, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. म्हणजे माझं थोडंसं डोकं मी वापरलेलं, तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा. आता प्रत्येकाचं इन्कम कुठनं कुठनं असतं, कोण उपाशी मरत नाही, पण काय काय अडचणीचं असतंय, कोणाला होत नाही, कोण कंटाळलेलं असतंय, कोणाला कोणाला सुख नको वाटतंय. प्रत्येकाला सुख पाहिजे, घरी बसून काय ना काय चार पैसे आले पाहिजेत. मग कसं आणायचं सांगतो. आपण केलेला आहे आईसाहेब मसाल्याचा व्यवसाय चालू. आज तुम्ही बघताय रोजचा तीस ते चाळीस किलो मसाला आपला ऑर्डर होतो आणि ऑल इंडियामध्ये जातो. कुठं म्हणू नका, पंजाब, यू पी, बिहार, कन्नड, ओ इकडं हैदराबाद, कोल्हापूर, ऑल इंडियाच्या बाहेर आशिया खंडामध्ये एकदम प्रसिद्ध आईसाहेब मसाला आहे. तर त्याचे रिव्ह्यू पण असे छान येतात की दादा भाजी एक नंबर झाली, क्वांटिटी क्वालिटी एक नंबर. हे आम्ही बोलत नाही, हे यूट्यूब फॅमिली बोलती. ज्यांनी मसाला वापरला त्यांनी डबल मसाला वापरला, कोणी तिसऱ्यांदा मसाला, कोणी मसाला घेतल्यानंतर आईला पाठवला, कोणी बहिणीला पाठवलं, कोणी ह्याला कॉन्टॅक्ट केलं, कुठून मसाला आणला तरी कसं काय आलं, एवढा सुगंध कसं काय यायला लागला, टेस्ट बाई नवरा बायकोची भांडणं होणारे मिटली, गोडी आली, भावकीच्या उराव चार माणसं जेवाय बोलवली, कचून खावा, तशी ती क्वालिटी क्वांटिटी आम्ही द्यायला लागलो. तर हा मसाला आपणच विकतोय. तर मग ह्या पाठीमाग जर एक चार कुटुंबाला आधार भेटला आपल्या मसाल्यामुळं, किंवा चार कुटुंब जगले, चार पैसे त्यांच्या घरात येणं साधन झालं इन्कमचं, त्यांची फॅमिली व्यवस्थित चालायला लागली, काय हरकत आहे? मग करायचं काय, आपण आईसाहेब मसाला जी आम्ही बनवतोय त्याची पूर्ण फुल गॅरंटी आम्ही देणार, क्वालिटी क्वांटिटी, आणि एक वर्ष खराब होणार नाही ह्याची. आता एक वर्ष खराब होणार नाही ह्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो, अहो लागणारी वस्तू आहे रोजचे रोज, रोज भाजी करणार, रोज दोन एक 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 चमचा म्हणलं तरी महिन्याभरात जिकडं तिकडं अर्धा किलो एक किलो होतो, जरी साधारण घरात दोन व्यक्ती धरले तरी. आणि मोठं कुटुंब असलं तर आठवड्यात संपून जातो, एखादा कार्यक्रम आला तर दिवसाला एक किलो लागतो. साबण झालं, तेल झालं, ह्या गोष्टी रोजच्या दळणवळणामधल्या आहेत, रोजच्या संपणाऱ्या आणि नवीन आणणाऱ्या. तसा एक मसाला पण असा आहे, न गंजणारं झिजणारं असं खराब होणारं साधन आहे ते, आणि रोज लागणार आहे. तर कोण कोण इच्छुक आहे की व्यवसाय करण्यासाठी, त्यांच्यापर्यंत मी काय करणार आहे, माझा मसाला आईसाहेब मसाला मी तुम्हाला देणार आहे. मग तुमचं कोणाचं शॉप असेल, कोणाचं कपडा दुकान असेल, कोणाचं हॉटेल असेल, कोणाचं स्टेशनरी दुकान असेल, कोण बाजार करत असेल, कोणाचं फ्रूटचं असेल, कोणाचं मॉल असेल, काही असू द्या तुमचं, तर काय करायचंय ऐकून घ्या सविस्तर. तुम्ही फक्त किराणा दुकान आहे तुमचं एक्झाम्पल, तर आमचा मसाला तुम्ही घ्यायचा. तर तुम्ही किराणा दुकानामध्ये जेव्हा एक डझन म्हणजे बारा, जेव्हा बारा विकचाल तेव्हा दहाचे मुद्दल तुम्हाला भेटते आणि दोनचा नफा असतोय. जेव्हा कुरकुर कितीतरी विकचाल तेव्हा पैशावर आहे, पन्नास पैसे वीस पैसे एक रुपयावर खेळ असतोय तो. पण आपलं मसाला हा कसा मी तुम्हाला देणार आहे आणि त्याची प्राइस काय तुम्हाला होलसेलमध्ये मी ठेवणार आहे आणि तुम्ही कसा विकायचा आहे पुढं ते मी सांगतो. जर पुढला व्यक्तीला तुम्ही विकला मसाला आणि तो तर म्हणला क्वालिटी नाही क्वांटिटी, भरून देतो मसाला हाय असा रिटर्न पैसे सोडून देतो. दुसरी गोष्ट, खराब झाला, टेस्ट नाही लागले, मसाला रिटर्न करतो. मग आता करायचंय काय, तुमचं दुकान असेल, ए बोल नको वाजू गपस, तुमचं दुकान असेल तर त्या दुकानामध्ये तुमचा आमच्याकडून घ्यायचा एक पाच किलो दहा किलो मसाला. तो मसाला घेतल्यानंतर तुमच्या दुकानामध्ये आता जागा तर एवढं बरेच सामान असते किराणाचं, समजा एवढ्या वस्तू, थोडीशी जागा करायची, तिथं आमचा मसाला ठेवायचा, त्यावरती आपला स्टिकर असेल तर येणाऱ्या व्यक्तीला प्रत्येकाला प्रत्येकजण तसल्या माती फिती वापरतं, कसल्या पुढे एव्हरेस्ट काय काय कसले असते त्या, त्याच्यावर एक्सपायरी डेट असते त्या वर्ष वर्षभर चालणाऱ्या. मित्रांनो आपल्याकडे एक्सपायरी डेटच नाही, कारण आपला मालच राहत नाही. असा बनवलाय असा जातो आणि असा लगेच ताजं ताजं खायचं, फुफोटा खायचा नाही. अशी क्वालिटी चवण फोन येते जबरदस्त आहे. तुम्ही बघू शकताय कमेंट पर रिओ ही ती बरेच माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत, ढीग आला कधी बनवून असं झालंय.
तर काय करायचं, तुम्ही आमचा मसाला घेतल्यानंतर तुमच्या किराणा दुकानामध्ये ठेवायचा. ग्राहक आल्यानंतर प्रत्येकाला सांगत बसायचं नाही मसाला आहे म्हणून. तर मसाला आपला असेल ते प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये सरळ दिसणार आहे लांबनं. त्यावेळेला ते विचारल की हा मसाला कोणाचा आहे. त्यातल्या त्यात आपण यूट्यूबर आहे, रील स्टार आहे आणि व्हायरल आहे म्हणून लोक लगेच त्याचा स्टिकर पांडूचा, पूजाचा, आमच्या आईचा बघून लगेच थोडं भावूक होणार आहे, लगेच म्हणणार आहेत की बाबा ह्यांना तर आम्ही ओळखतो, ह्यांचा मसाला तुमच्या दुकानाने, साक्षात पांडुरंग वाघमारे, सोमनाथ वाघमारे, वाघमारे फॅमिलीचा मसाला तुमच्या दुकानाने. आम्हाला कसा ऑर्डर करावं हेच कळत नव्हतं आणि आम्ही ऑर्डर केले आणि ऑनलाईन पेमेंट केले, आमच्यापर्यंत येईन का नाही ह्याचीच गॅरंटी नव्हती, म्हणून आम्ही आजपर्यंत ऑर्डर केला नाही. असे संशयित बरेच व्यक्ती आहेत. तर त्यांनी आता तुमच्या गावामध्ये किराणा दुकानात, कपड्या दुकानात, स्टोअरमध्ये, स्टेशनरी दुकानात जोडधंदा म्हणून हा मसाला आपण त्यांच्यापर्यंत देतोय. तिथं जायचं तुमच्या दुकानात आणि तिथून आईसाहेब मसाला घ्यायचा, क्वालिटी क्वांटिटी आवडली ऑल फॅमिली द्यायचा, लेकरं बाळ मस्तपैकी खाऊन पिऊन धंदा काढ. त्यामध्ये आपण काय काय वापरतोय, सूर्यफुलाचं ब्रँड तेल, चारशे रुपयावाला पांढरा शुपट खोबरा, कांदा भारीतला वाळून, लसूण, मेथी वगैरे गरम मसाला सामान, जिरं, मोहरी, तीळ, खसखस काय असन, हळकून खोबरा, हे टू झेड वस्तू समजा वापरतो. त्यामुळं ॲसिडिटी, साईड इफेक्ट काय होत नाही, घसा बसणे, जळजळ होणे काही सुद्धा नाही, त्याची गॅरंटी आम्ही घेतो. आपण त्याचं उद्योजन लायसन काढलेलं आहे, नंबर आलेला आहे. थोडंही संकोच न करता आपला मसाला तुमच्या गावापर्यंत आता असा पोचणार आहे. मग आता तुम्ही म्हणता आम्ही मसाला तुमचा घेऊ आमच्या दुकानाने किंवा आम्ही घरी ठेवू आणि घरनं प्रचार. आता ज्याला दुकानच नाही त्यांनी काय करायचं सांगतो. शिलाई काम कोण करतंय, त्यांचे चार पाच गिऱ्हाईक असतात, त्यांना सांगून ठेवायचं. मग एक जणांनी वापरू दे गावात, दहा जण गिऱ्हाईक येणार, असा मसाला मी सांगतो. दुसरी गोष्ट, ज्याला दुकानच नाही, काहीच नाही, त्यांनी काय करायचं? अहो तुमच्या गावात ओळखी तरी असतील का नाही? सांगायचं बा आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा आपल्या गावात तुम्ही व्हिडिओ बघता, ते आमच्याकडे आलेला तुम्ही घेऊ शकता. फक्त एक विषय होणार आहे, आता तुम्ही म्हणसाल की बाबा त्या पाठीमागे आमचा फायदा काय, तर तुम्ही माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉल करा, नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास ह्या नंबरवरती कॉल करा. आपण त्या तुमचं गाव किती लांब आहे आणि आमचा मसाला तुमच्यापर्यंत दहा किलो लावला तर किती चार्ज येतो तो करून कट करून तुम्हाला चार पैसे भेटतील. आमचा कुरिअर चार्ज वेगवेगळं सुटसुट लावायचा ते वाचल, ते तुम्हाला देऊ. आणि त्या पाठीमागं एक किलो मागं, पाव किलो मागं, अर्धा किलो असे तीन पॉकेट बनवणार आहेत. त्या पाठीमागं मी तुम्हाला तुमचा घर परपंच, तुमची हजेरी निघल, तुमच्या दुकानात भवन नाही होत्या, पण आपला मसाला गेला ना दिवसभराची तुमची हाजरी निघाल अशी रक्कम तुम्हाला भेटेल, एवढं तर मी करतो. तर तुम्ही पडदिसनं माझ्या नंबरवर कॉल करायचा, बाकी समजे डिटेल मी कॉलवर देणार आहे. कोण कोण इच्छुक आहे की सर मी आमच्या गावामध्ये तुमचा मसाला दहा किलो घेऊ शकते, पाच किलो घेऊ शकते आणि मी माझ्या गावामध्ये तुमच्या नावाखाली ते मसाला विकून मी चार पैसे कमवेन आणि तुम्हाला पण देईन. सर माझे दुकान आहे, गॅरेज आहे, स्टोअर आहे, काही असू द्या मी ठेवू शकतो. बिझनेस कुठलाही असू द्या, तुमचे चार माणसं तिथं आली पाहिजे दुकानावर, मग कशाचं का असाना, बरे बरे ती बामणाचं असू ना तर तिकडं ते दहाव्याचं असू द्या, पण चार माणसं आली पाहिजे. कोणाला गरज नाही मसाल्याची, प्रत्येकाला गरज आहे. तर तुम्ही हा मसाला एकदा द्या त्यांना, भाजी तरी वगैरे कसा रेव झाला जेणेकरून तुम्ही चालताना आमचा बिझनेस वाढेल. ह्या गोष्टी मग माझ्या बिझनेसबरोबर माझ्या यूट्यूब फॅमिलीचं पण मी हात धरून चालतोय, त्यांना पण बिझनेसकडे वळवतोय, त्यांचे पण चार पैसे त्यांना आले पाहिजे, हा विचार करून आजचा व्हिडिओ मी बनवलाय. तर तुम्हाला हा विचार माझा कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून तुम्ही सांगा. आणि कोण कोण कोणाकोणाला वाटतं की मी हे करू शकते, जर मी खुरपायला जात असले, मोलमजुरीला जात असले, कुठं कंपनीत जात असले, हे माझं काम थांबवावं आणि सोमनाथ वाघमारे वाघमारे फॅमिलीचा मसाला घेऊन मी माझ्या गावामध्ये चार मैत्रिणीला द्यावा किंवा मी स्वतः वापरून बघावं किंवा कुठल्या तरी दुकानात त्या माझ्या बाजारात कोण भाजीपाला विकत असेल ते घेऊन जाऊ शकतात. आणि त्यांनी हा मसाला घ्या पाच किलोपासून दहा किलोपर्यंत, वीस किलोपर्यंत, कोणाची मेस असेल, हॉटेल असेल तिथं तुम्ही हे करा. आणि त्या पाठीमागे आपण होलसेल दरात तुम्हाला मी देणार आहे. आणि त्या पाठीमागे किती रुपये तुम्हाला राहणार आहे किलो मागं आणि आम्ही किती घेणार आहे आणि मसाला दिल्यानंतर तुम्ही ॲडव्हान्स किती द्यायचा आहे हे समजा तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगेन. तर त्यासाठी मला तुम्ही कॉल करा. कॉल करण्यापेक्षा जास्त मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि सांगा सर तुमचा मसाला मी डिलिव्हरी करू शकतो आणि मी चार पैसे कमवून तुम्हाला चार पैसे कमवून देईन. विचार कसे वाटले, कोण कोण इच्छुक आहे, पाठ दिसणं उशीर नाही लावता पाठ दिसणं मला मेसेज करायचा, कॉल करायचा आणि सांगायचं की बाबा आजपासनं कामाला लागलो. लय जास्त नाही, तुमच्याकडे कुठलाही बिझनेस करायचा म्हणलं तरी पैसा कमवायला सुद्धा पैसा लागतो आणि येणारा काळ खूप बेकार आहे मित्रांनो. ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच किंमत आहे, तोच माणसात आहे, तर बेकार आहे दिवस. म्हणून आतापासून हातपाय हलवा, काहीतरी करा. परिस्थिती बघताय तुम्ही, रिकाम्या खिशाने तुम्ही चार माणसं जावा, इज्जत बघा, आणि भरलेल्या खिशाने चार माणसं जावा आणि तिथली इज्जत, ह्या दोन्हीतला फरक मला सांगा. तुमच्याकडे लाखाने असू द्या, पण एकदा एखाद्याला मागून बघा मी अडचणीत आहे, आणि त्याचे रिप्लाय बघा. आणि स्वतःकडे लय आहेत आणि त्याला सांगा की माझ्याकडे पैसे आहेत, आणि त्या बोलण्यात भाषा एका मिनिटात तुम्हाला जाणवेल. म्हणून कमवा, बिझनेसकडे वळा. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीचा विचार करून मी बिझनेसकडे वळलो आणि तुमच्यापर्यंत पण मसाला पोचून तुम्ही त्याची डिलिव्हरी करा. चार पैसे आम्हाला येतील, चार पैसे तुम्हाला राहतील. विचार कसे वाटले आणि कोण कोण इच्छुक आहे पाडदिसनं मला मेसेज करा. सर काय हरकत नाही, ठेवू शकते. असं नाही फोर्स तुम्ही विकाच. अहो महिना लागू द्या तुमचा एक किलो जायला. सुरुवात शून्यातनं छोट्यातनंच असते. एकदा कुणी वापरला, त्याला रेव आवडला आणि त्याला तरीन ती झकास नुसतं सुगंध आला, पळतच चार गिऱ्हाईक तुमच्याकडे येणार आहे. आम्हाला मसाला कोणाला द्यावा हे कळायचं नाही, एवढं होईल. तर त्यासाठी तुम्ही ह्यामध्ये इन्व्हॉल्व व्हा आणि बघा कशी वाटतंय काय मला लवकर कळवा. जेवढे जेवढे मेसेज येतील, कारण लय मेसेज येतात. आमचं ऑनलाईन तर चालूच आहे, पण आपली यूट्यूब फॅमिली पण चार पैसे कमवले पाहिजे असं मला वाटलं, म्हणून तुम्हाला हा विचार सांगितला. कसा वाटला सांगा. तुमच्यापर्यंत आम्ही मसाला कसा द्यायचा, कसं विकायचा आणि त्या पाठीमागे काय राहणार, तुमच्या अंगलोट काही येणार नाही. तोट्यात जरी गेला तर त्याचा आम्ही भरपाई देणार, एवढ्यापर्यंत गॅरंटी देऊ शकतो, खराब होणार नाही. पाडदिसनं मेसेज वगैरे करा.